छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम गुरुकुंज मोझरी उपसा सिंचन दासटेकडी येथील कार्यालयावर गेल्या काही दिवसांपासून शेतकरी शेतपिकांसाठी पाणी ओलविण्याकरिता शेतामध्ये सतत रात्रंदिवस जात असूनही त्यांच्या शेतापर्यंत कॅनलचं पाणी पोहोचतच नाही असं शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी आहेत. यासाठी क्षेत्रातील पंधरा ते वीस शेतकरी वारंवार उपसा सिंचन कार्यालय येथे धाव घेत आहेत. अजूनही शेतकऱ्यांच्या पिकांना ओलिताचं पाणी शेतापर्यंत पोहोचलं नाही आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की यावर उपाय मार्ग काढून शेतकऱ्यांना पिकांसाठी पाणी ओलवण्यासाठी वेळेवर पाणी शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे. काही शेतकऱ्यांच्या शेतातील कॅनलच्या कुंड्यांमध्ये पाणी चढत नसून याकडे गेल्या काही महिन्यांपासून लक्ष आहे. यासाठी तिवसा तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते श्री दसबीर ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांची समस्या जाणून घेऊन पाहणी करण्यात आली. यावेळी विंचुरी क्षेत्रातील शेतकरी तसेच गुरुकुंज शेतशिवारातील शेतकरी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.